फ्रेंड्स, मी निशा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल वैभव स्टिचिंग क्लासेसमध्ये. तर आज आपण कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग करणार आहोत. तर पूर्ण उंची आहे चौदा इंच, छाती आहे बत्तीस इंच, कमर घेर आहे अठ्ठावीस इंच, शोल्डर आहे अकरा इंच, पुढील गळा आहे सहा इंच, मागील गळा आहे नऊ इंच. डबल फोल्ड केलेला पेपर घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. याच्यात आपण दोन्ही पार्ट काढणार आहोत. तर चला मग आपण कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग करायला सुरुवात करूया. याची पूर्ण उंची घेऊया चौदा इंच आणि त्याच्यात त्याच्यात अर्धा इंच प्लस करूया. चौदा इंचवर मार्क करूया आणि अर्धा इंच खालून, म्हणजे आपल्याला साडे चौदा इंचावर मार्क करायचा आहे. अर्धा इंच आपला शिलाई मार्जिनमध्ये चालला जाईल. पाव पाव इंच वरतून शोल्डरच्या याच्यात पाव इंच जाईल आणि खालच्या साईडने पाव इंचमध्ये जाईल. तुम्ही एक इंचही घेऊ शकता. माझ्या कस्टमरला जास्त मोठा ब्लाऊज नको पाहिजे उंचीमध्ये. हा हा ब्लाऊज साडेतेरा इंचमध्ये तयार होईल पूर्ण. तुम्ही प्लीज माझ्या चॅनलवर जर का नवीन असाल तर माझ्या चॅनलला जॉईन करून घ्या आणि लाईक पण करून घ्या माझ्या व्हिडिओला. तर शोल्डर आपण घेऊया साडेपाच इंच, साडेपाचवर मार्क करूया. तुम्ही ना म्हणजे ज्यांचे पण शोल्डर वगैरे उतरत असतील किंवा शोल्डरच्या साईडने खूप लूजिंग होत असेल, शोल्डरची प्रॉब्लेम असेल, तर तुम्ही हा कट ह्या प्र माझ्या प्रकारे तुम्ही ब्लाऊज कटिंग करून बघा, तुमची सगळी समस्या दूर होईल. तर इकडनं पण साडेपाच इंचावर मार्क करून घेऊया. माझ्या पद्धतीने तुम्ही पण कटिंग करून बघा आणि शिवून बघा, ब्लाऊज खूप परफेक्ट येईल आणि तुमचे कस्टमर पण वारंवार तुमच्याचकडे येत जातील. खूप छान बसते फिटिंग. याप्रमाणे जर का तुम्ही कटिंग करून शिवला ब्लाऊज तर तर छाती आहे आपली बत्तीस इंच, आठ एक आठ दोन सोळा, आठ चौक सात चौक बत्तीस, बत्तीसचा चौथा भाग काय येईल आठ आणि त्याच्यात दीड किंवा दोन इंच प्लस करायचे आहे. तर आपण इथं मार्क करून घेतले आहे. आता त्यानंतर इकडनं आपल्याला लाईन आखून घ्यायची आहे. ही लाईन आखून घेतली आपण. त्यानंतर खालच्या साईडने पण आप आपली कमर घेर किती आहे अठ्ठावीस इंच, सात एक सात सात चौक अठ्ठावीस, तर अठ्ठावीस आहे आपली कमर घेर. त्याचा चौथा आहे सात आणि त्याच्यात दीड इंच प्लस करायचे आहे आणि एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे पाठीच्या भागासाठी, टक्ससाठी घ्यायचा आहे.
आता आपण ही लाईन पण ड्रॉ करून घ्यायची आहे. मी ड्रॉ करून घेतली आहे ही लाईन. आता ही लाईन ही लाईन आणि इकडची लाईन दोन्ही जोडून घेऊया. जोडली आहे मी, बघू शकता तुम्ही. आता त्यानंतर इकडच्या साईडने अर्धा इंच घ्यायचं आहे आर्महोलच्या साईडने आणि ही लाईन इथपर्यंत जोडून घ्यायची आहे. खूप छान कटिंग आहे, तुम्ही करून बघा माझ्या पद्धतीने. तुम्हाला वारंवार तुमचे कस्टमर तुम्हाला कटोरी ब्लाऊजच शिवायला सांगतील. तर इकडच्या साईडने आपण घेतलेले आहे अर्धा इंच आणि इकडनं घ्यायचे आहे एक इंच. च्या साईडने आपल्याला घ्यायचे आहे एक इंच. तुम्ही डायरेक्टही इकडनं दीड इंच असं मोजून इथं घेऊन घ्यायचं, घेऊ शकता तुम्ही इकडनं पण डायरेक्ट दीड इंचावर. पण मी असं करून आपलं म्हणजे इथं झोल वगैरे येत नाही आणि सळ पण येत नाही इकडच्या साईडने, आर्महोलच्या साईडने. तर तुम्ही माझ्या प्रकारे कटिंग करून बघा, खूप छान फिटिंग येईल तुमच्या ब्लाऊजला. तर मी आर्महोलच्या साईडने घेऊन घेतले आहे दीड इंच. आता इकडनं याचा सेंटर काढायचा आहे. तर मी इकडनं मधोमध खुणा करून घेत आहे. त्या साईडने दीड इंचावर मार्क केले आहेत आणि इकडनं याचा दुसरा भाग काढला आहे. दीड इंचावर मार्क करून गोल राऊंड शेप दिलेला आहे. त्यानंतर अर्धा इंच इकडच्या साईडने खाली घ्यायचं आहे आणि पुढच्या मुंड्यासाठीही आकार द्यायचा आहे, असं अशा प्रकारे. तर आपले दोन्ही फ्रंट पार्ट आणि बॅक पार्टचे आर्महोलला आपण शेप दिलेला आहे. त्यानंतर इकडच्या साईडने आपण घेतले आहे अडीच इंच आणि खालच्या साईडलाही सहा इंच आहे आपला पुढचा गळा. तर आपला शोल्डरमध्ये अर्धा इंच जाईल, त्यामुळे आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहे. त्यानंतर इकडनं अडीच इंच खालच्या साईडने पण सेम आणि आपण ही लाईन ड्रॉ करून घेऊया. ड्रॉ केली आहे आपण ही लाईन आणि इकडनं गोल गळ्याला आकार द्यायचा आहे. तुम्ही इकडनं एक इंच पण मोजून आकार देऊ शकता गळ्याला. त्यानंतर इकडच्या साईडने तीन इंच आणि इकडच्या साईडने अडीच इंच.
आता सरळ आपण ही लाईन ड्रॉ करून घेऊया. त्यानंतर इकडनं साडेतीन घेतले आहे, तर आपण इकडच्या साईडने क्रॉस पट्टीला आकार देऊन देऊया. आकार दिला आहे आपण क्रॉस पट्टीला. तुम्ही असं पण करू शकता की इकडच्या साईडने अडीच इंच घ्यायचं आहे आणि इकडच्या साईडने अडीच इंच आणि लाईन ड्रॉ करायची आहे आणि त्यानंतर वरच्या साईडने अर्धा इंच जास्त एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि क्रॉस पट्टा आकार देऊन घ्यायचा आहे. तर आपण क्रॉस पट्टीला आकार दिलेला आहे. त्यानंतर आपली कटोरी किती आहे तयार, पाच इंच. तर डायरेक्ट आपण इकडनं पाच इंच घेऊया आणि कटोरीसाठी आपण एक्स्ट्रा पेपरवर कटोरी वाढवायची आहे. त्यानंतर इकडच्या साईडने पण मधोमध पाच इंचावर मार्क कर करून घ्यायचं आहे. त्यानंतर इकडच्या साईडने गळ्याच्या साईडने आपल्याला अर्धा इंच सोडून गळ्याच्या साईडने आपल्याला साडेचारवर मार्क करायचं आहे. मी बघा वर वरच्या साईडने अर्धा इंच सोडलेला आहे. टेप बघा माझा कुठं आहे. हे केलं आपण. त्यानंतर आपल्याला ही लाईन अशी ड्रॉ करून घ्यायची आहे कटोरीला. आता त्यानंतर इकडच्या साईडने अडीच यायला पाहिजे आपला, तर आपण असं करून इकडच्या साईडने गोल आकार द्यायचा आहे कटोरीला. बघा आलं ना आपलं अडीच इंच बरोबर, असं तुम्ही बघू शकता. त्यानंतर कटोरीला आकार देऊन द्यायचा आहे. इकडनं आपण अर्धा इंच घेतलेला आहे. याच्या याच्यामुळे काय होतं की आपला गळा खाली खिसकत नाही, सरकत नाही आणि शोल्डर पण लूजिंग होत नाही. एकदम परफेक्ट येतो आपला ब्लाऊज शिवल्यानंतर. तर तुम्ही माझ्या पद्धतीने कटिंग करून बघा, खूप छान ब्लाऊज शिवून तयार होतो आणि फिटिंग पण खूप छान येते या ब्लाऊजची. इतकी सोपी पद्धत आहे की तुम्ही तुम्ही झोपेतही कटिंग करून घेशाल किंवा लहान बाळही कटिंग करून घेईल, इतकी सोपी पद्धत आहे. तुम्ही माझ्या प्रकारे कटिंग करून बघा, खूप छान आहे. तुम्हाला जर का नवनवीन व्हिडिओज म्हणजे ब्लाऊज वगैरेचे पाहिजे असतील तर तुम्ही माझ्या चॅनलवर या, तुम्हाला खूप छान छान ब्लाऊज ड्रेस वगैरे कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ तुम्हाला तिकडनं मिळून जातील. तुम्ही बघा, खूप छान कटिंग आहे. मी दोन्ही पार्ट कापून घेत आहे, वेगवेगळे करून घेऊया.
हे बघा, आता हे दोन्ही पार्ट वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे आणि दुसऱ्या पेपरवर आपल्याला कटोरी वाढवायची आहे. आधी आपण याची कटिंग करून घेऊया. तर आपले हे दोन्ही पार्ट निघून गेले आहे. हा बॅक साईड पार्ट आहे आणि हा फ्रंट पार्ट आहे. तर तुम्हाला कळणार नसेल तर मी एक वेळेस अजून सांगून देत आहे तुम्हाला. आपण घेतलेली आहे पूर्ण उंची चौदा इंच आणि त्याच्यात अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. त्यानंतर शोल्डर घेतला आहे आपण साडेपाच इंच, इकडच्या साईडने पण साडेपाच इंच आणि मुंड्यासाठी आपण घेतलेला आहे आर्महोलच्या कडने दीड इंच आणि शेप देऊन घेतलेला आहे. वरच्या साईडने घेतले आहे आपण अर्धा इंच गळ्याच्या साईडने आणि शोल्डरला आकार दिलेला आहे. त्यानंतर कटोरी घेतली आहे आपण सा पाच इंच आणि इकडच्या साईडने पण पाच इंच आणि इकडनं घेतली आहे साडेचार इंच आणि कटोरीला पण आकार दिलेला आहे. आणि क्रॉस पट्टीसाठी घेतले आहे अडीच अडीच इंच आणि वरच्या साईडने घेतले आहे अर्धा इंच एक्स्ट्रा आणि कटो <clears throat> cross पट्टीला आकार दिलेला आहे. त्यानंतर आपण याची कटिंग करून घेऊया. बघा तुम्ही, आपल्याला इथं किती तीन पार्ट निघालेले आहेत आपले, बॅक पार्ट, साईड पार्ट आणि क्रॉस पट्टीचा पार्ट. आता त्यानंतर आपल्याला कटोरी दुसऱ्या पेपरवर वाढवायची आहे. तर बघूया आता पेपर कटोरी कशी वाढवायची ती ते पण आपण बघून घेणार आहोत. कटोरी ड्रॉ करून घ्यायची आहे, अशी जशी आहे तशी ड्रॉ करून घ्यायची आहे. आपण ड्रॉ करून घेतलेली आहे कटोरी. त्यानंतर इकडच्या साईडने दीड इंच घ्यायचं आहे. लक्षपूर्वक तुम्ही बघा, खूप छान तयार होईल तुमचा ब्लाऊज शिवून. तुमचे कस्टमरही वारंवार येतील तुमच्याजवळ कटोरी ब्लाऊज शिवायला. बघा, इकडच्या साईडने घेतले आहे आपण दीड इंच, इकडच्या साईडने पण घेतले आहे आपण दीड इंच. त्यानंतर इकडनं अर्धा इंच घ्यायचा आहे आणि इकडच्या साईडने अर्धा इंच घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला ही लाईन अशी ड्रॉ करून घ्यायची आहे.
ही आपण ही लाईन पण अशी ड्रॉ करून घेतलेली आहे. त्यानंतर इकडच्या साईडने घ्यायचं आहे आपल्याला सव्वा इंच, इकडनं एक इंच, असं करत करत पूर्ण कटोरी पूर्ण कटोरीला असं आकार देऊन घ्यायचा आहे. पण असा आकार देऊन दिला आहे. त्यानंतर याचा सेंटर काढायचा आहे. याचा सेंटर काढून घेतला आहे आपण. त्यानंतर इकडच्या साईडने खालच्या साईडने दीड इंच घ्यायचं आहे आणि कटोरीला असं आकार देऊन घ्यायचा आहे. इकडच्या साईडने पण आता इकडच्या साईडने घ्यायचं आहे आपल्याला अर्धा इंच वरच्या साईडने आणि इकडनंही आकार देऊन घ्यायचा आहे. आता कटिंग करून घ्यायची आहे. हे बघा, आपली कटोरी निघून गेली आहे, किती छान आली आहे. याचं तुम्हाला टक्स पॉईंट काढून दाखवत आहे मी. इकडनं दीड, इकडच्या साईडने घ्यायची आहे अडीच आणि ही लाईन अशी ड्रॉ करून घ्यायची आहे. याला असं पिनअप करून घ्यायचं आहे. हे बघा, अशी येईल आपली कटोरी. आणि तुम्हाला अशी नवीन नवीन व्हिडिओज पाहिजे असतील तर माझ्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.